नमस्कार, मी Namdev Patil Agrosol farm product L L P कंपनीद्वारे आज आपण क्रॉप प्रोटेक हा प्लास्टिक पेपर श्री संदीप बापू खैरनार यांच्या मळ्यामध्ये मुक्काम पोस्ट डोंगरेज, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक येथे आलेलो आहोत.
नाशिक.
नमस्कार संदीप भाऊ, आपलं एकूण क्षेत्र किती आहे?
नमस्कार. नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझ्याकडं द्राक्षाचं एकूण क्षेत्र पंचेचाळीस एकर आहे.
पंचेचाळीस एकरमध्ये तुम्ही किती एकर द्राक्षबाग ही प्लास्टिक खाली आणि कित कुठल्या वर्षी आणले?
मागच्या वर्षी पूर्ण माझ्याकडं पंचेचाळीस एकरवर प्लॅस्टिक कवर होतं, या वर्षी तीस एकरावर आहे.
तीस एकरावरती.
हो.
पंचेचाळीस एकर, मग आता तीस एकर म्हणजे पंधरा एकर तुम्ही नवीन लागवड केली.
ते नवीन लागवड केली त्याच.
कारण मी आता येता येता पाहिलं, पर मला वाटतं बरेच तुमची नवीन लागवड आहे.
हो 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 हो.
बरं, काय वाटतं तुम्हाला चॅलेंज? पहिले तुम्ही पंचेचाळीस एकरावरती तुम्ही ओपनमध्ये प्लॉटमध्ये करत होते, ह्या वर्षी तुम्हाला काय फरक वाटतो? म्हणजे
पेपर टाकून फायदा आहे.
बरं,
शेतकऱ्यांना सांगायचं म्हणजे पेपर टाकल्यापासून फायदा आहे, माल क्लीन राहतो, सगळं व्यवस्थित आहे आणि साईजेला पण थोडा फरक पडतो.
हां,
आणि एक्सपोर्टवाल्यांना आता सध्या डिमांड आहे मालाला, एक्सपोर्ट हां एक्सपोर्टसाठी.
डिमांड आहे माला, एक्सपोर्टच्या एक्सपोर्टच्या मालाला डिमांड आहे.
हो हो डिमांड.
बरं, सुरुवातीला तुम्हाला जसं पेपर टाकल्यानंतर छाटणी घेता तुम्ही, छाटणीनंतर तुम्हाला काय काय फरक जाणवले? म्हणजे जसं आता स्पॉट मग काय म्हणतो त्याला आपण, फुटणे वगैरे, बाग फुटणे वगैरे याच्यासाठी काय फरक वाटला?
छाटणी हो हो छाटणीनंतर एकसारखी फूट निघाली आमची.
हां,
आणि जेव्हा आपण स्प्रे मारतो, फवारणी करतो द्राक्षावर, किती पाऊस येऊ द्या, काही येऊ द्या, फवारणीला प्रॉब्लेम नाही, अजिबात प्रॉब्लेम नाही.
फवारणीला अजिबात प्रॉब्लेम बिन म्हणजे तुम्ही कधी बिंदास तुम्ही कधी मारा, रात्री अपरात्री कधी मारा, तुम्हाला सगळे स्प्रे व्यवस्थित
बिंदास मारा, कधीही मारा, कधीही मारा, केव्हाही मारा, पाऊस चालू असतानाही स्प्रे करता येतो आपल्याला.
स्प्रे करता येतो.
हो, पण एक समस्या अशी आहे साहेब, ती सांगावी लागेल शेतकऱ्यांना.
ओके, हां हां, नाही शंभर टक्के ना, ते ते महत्त्वाचे आहे, कारण फायदे तोटे आपण लक्षात आले पाहिजेत लोकांना.
कारण फ्लॉवरिंगमध्ये जेव्हा प्लॉट येतो तेव्हा पेपरमध्ये प्लॉट सांभाळणं खूप गरजेचं आहे.
हां, बरोबर,
त्याच्यावर तुम्ही थोडं लक्ष दिलं पाहिजे.
लक्ष दिलं पाहिजे. पेपरमध्ये सांभाळणे म्हणजे नेमकं काय करणे, म्हणजे प्लॉट?
पेपर कंपनी पेपरमध्ये आता समजा आपण आता इथं बागेत उभे आहोत, हे आता सेटिंग आहे हा प्लॉट, साठ सत्तर दिवसाचा प्लॉट आहे.
हां, बरोबर, हां
पण फ्लॉवरिंग जेव्हा चालू होतेस तीस दिवसाच्या पुढं, तीस ते चाळीस दिवसाच्या दरम्यान, तर पेपरमध्ये कूज होण्याची जास्त शक्यता आहे.
हां हो, हां, जास्त शक्यता आहे.
हां, याच्यावर तुम्ही पेपर जी कंपनी आहे तुमची, यांनी लक्ष दिलं पाहिजे.
ओके, हां.
याच्यावर सोल्युशन निघालं तर हा पेपर एकदम पुरवडेबल आहे शेतकऱ्यांना, शंभर टक्के आहे.
शंभर टक्के. आज आम्ही आज आम्ही तोच उद्देश घेऊन आज काय तुमच्या आठ म्हणजे फायदे तोटे याच्यातले जाणून त्याच्यावरती आपल्याला पुढच्या वर्षी त्याच्यामध्ये काम करायचं आहे, ह्या दृष्टिकोनातूनच आपण मार्केटमध्ये आलो आहे.
हं, अ, हं, हं, हं.
बरं, अजून तुम्हाला काय वाटतं की बाबा ह्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकाल की बाबा ओपन फील्ड आणि तुम्ही आता पंचेचाळीस एकर खूप मोठी इन्व्हेस्टमेंट आहे तुमची ही, याच्याकडे इन्व्हेस्टमेंट म्हणून पाहिलं पाहिजे का म्हणजे पारंपरिक शेती म्हणून पाहिलं पाहिजे, तुम्ही सांगा आता.
हो हो हो. नाही नाही नाही, पारंपरिक शेतीपेक्षा वेगळंच म्हणता येईल ना.
वेगळंच म्हणता येईल म्हणजे म्हणजे तुम्ही एक स्वतः बिझनेस केल्यासारखं इन्व्हेस्टमेंट म्हणून हे करता.
हो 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 हो, आहे आहे. कारण आता जर समजा आमचा पेपर राहिला नसता या वर्षाला तर एकही प्लॉट आमचा राहिला नसता, पूर्ण क्रॅकिंग झाले असते माल.
हां हां बरोबर, पूर्ण क्रॅकिंग झाले असते.
पण आणि पेपरपासून शंभर टक्के फायदा आहे, फायदा नाही असं काही नाही आहे.
हम्म हम्म
पण जर समजा शेवटी निसर्गाने जर अति अति पाऊस पडलाच आणि तुमच्या जमिनीत इथं खाली पाणी साचलं तर पेपरचाही फायदा होऊ शकत नाही साहेब, मोकळं सांगतो.
हम्म हां बर नाही नाही बरोबर नाही, बरोबर.
दहा पंधरा दिवस जर पाऊस चालूच राहिला आणि फुल शुगरचा माल आहे तो फाटणार.
हां हां तो ठीक आहे. हे आपलं वरचं पाणी मध्ये पडतं, मध्ये पडल्यानंतर आमच्याकडे काही शेतकऱ्यांनी असे प्रयोग केलेले आहेत की मध्ये पडलेल्या पाण्यामध्ये जे पाणी पडतं त्याला फक्त आहे ना मल्चिंग पेपर किंवा साधा पेपर खाली टाकलेला आहे.
हां. हं. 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 हो साहेब, ठीक आहे, तुमचं मान्य आहे आम्हाला.
हां
हा पण खर्च करायचा, ऐका ना तुम्ही, लई सोपा आहे, पण त्याला पण खर्च आहे.
हां नाही पण तो लय सोपा आहे ना. हां हां
कमीत कमी दहा पंधरा हजार रुपये खर्च आहे एकरी.
एकरी एकरी एक
साधारण पेपर, साधा पेपर घेतला एक वर्षासाठी तरी दहा पंधरा हजार खर्च आहे.
हो तर दहा हजार दहा पंधरा हजार रुपये खर्च.
कारण तुम्ही पेपर एकरी दहा हजार जाईल, त्याला टाकायला माणसं लागणार, ऐन वेळेला माणसं नाही भेटले तर मग काय करायचं?
बरोबर बरोबर. हा तो एक थोडासा मुद्दा होऊन जाऊ शकतो.
तो एक मोठा प्रॉब्लेम आहे. हं.
पण आहे ना जर आता काय होतं, ठराविक शेतकऱ्यांना माहिती असतं की बाबा हा पाऊस या दिवसात आहे, तर त्यावेळेस आहे ना जर आता तुमचं पंचेचाळीस एकर क्षेत्र आहे, तुम्हाला थोडं माणसांचा हे अडचण येऊ शकते, पण ज्याचं एक दोन एकर क्षेत्र आहे तो शेतकरी आहे ना हमखास वापरतो आणि त्याच्यामधून आहे ना पाणी बाहेर काढतो.
हं. हा हं, हं. हो, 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 हं, हं. हं. पण एक असं सांगतो मी, पेपर पासून शंभर टक्के फायदा आहे.
शंभर टक्के फायदा आहे. पण अजून अजून एक दहा हजार रुपये खर्च केले समजा तर तुमचा शंभर टक्के म्हणजे एकदम शंभर टक्के फायदा आहे.
आहे आहे म्हणजे आहे. हं. हो, हो, हो. होईल होईल होईल, फायदा होईल.
कारण का सगळं पाणी ना तुमचं बाहेर निघणार आहे, तुमच्या वरा ह्याच्यामध्ये जरा सुद्धा जाणार नाही.
हो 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 हो, आहे शंभर टक्के फायदा.
पी टी ओ अनालिसिस करायचे तर तो काय प्रकार तुम्ही शेतकऱ्यांना सांगू शकाल?
हं. ते असं आहे साहेब, पेपर टाकल्यानंतरही सव्वीस सत्तावीस किंवा पंचवीस दिवस, पंचवीस दिवसाच्या पुढं सत्तावीस दिवसाच्या आत तुम्ही पान देठ आहे ना हे चेक करायलाच पाहिजे लॅबमध्ये.
हम्म हम्म हम्म
हे केल्याने आपल्याला काय कमतरता आहे झाडामध्ये किंवा आपलं अमोनिकल नायट्रेट वाढलं आहे किंवा कमी झालं आहे, हे तुम्ही केल्याशिवाय तुम्हा तुमची कूच थांबूच शकत नाही.
हम्म हम्म हम्म
पेपरचा बी तिथं काही प्रॉब्लेम येणार नाही.
हम्म
जर तुमचं अमोनिकल नायट्रेट वाढलेलं राहिलं तर शंभर टक्के ही कूज होणार.
हम्म
मग तिथं पेपरवाले काही करू शकत नाही, काही करू शकत नाही.
पेपरवाले सुद्धा काही करू शकत नाही. ओके, त्यावेळेस शेतकऱ्यांनी ते चेक करूनच आपल्या बागेचे
चेक करूनच आपल्या बागेत काय आहे काय नाही हे नियोजन केलंच पाहिजे शंभर टक्के.
हां हे केलंच पाहिजे.